नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदीप ठाकरे आणि आज पुन्हा एकदा एक नवीन प्लॉट घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. मी आत्ता आहे एक्सप्रेसवेला लागून असलेल्या लँडवरती आहे. टोटल लँड पार्सल जे आहे ते 12 एकरचं पार्सल आहे. ऑलरेडी हे जे पार्सल आहे हे इंडस्ट्रीयल झोनमध्ये आहे. तुम्ही जर DPमध्ये चेक केलं तर इंडस्ट्रीयल झोनमध्ये आहे. आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, मागे एक्सप्रेस हायवे आहे आणि ह्या साईडला तुम्ही बघितलं तर इकडे तुम्हाला सगळा जो एरिया दिसेल हा सह्याद्रीच्या रांगा दिसतील. या एरियामध्ये काही एरियामध्ये आता NA प्लॉटिंगसुद्धा चालू आहे आणि वारीवना फार जवळ आहे इथून 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावरती, जिथे की साधारण 60 लाख रुपये, 64 लाख रुपये 2 गुंठ्यासाठी ते कोट करतात. शिवाय कामशेत इथून जवळ आहे. कामशेतमध्ये सुद्धा साधारण 2000 2500 रुपये पर स्क्वेअर फीटचा रेट चालू आहे NA प्लॉटिंगचा. आणि आपला हा जो प्लॉट आहे, कुणाला इंडस्ट्रियल काय बनवायचं असेल, कुणाला समजा इथे इंडस्ट्रीज टाकायचे असेल किंवा NA plotting करायचं असेल किंवा छोटे छोटे प्लॉट जरी घ्यायचे असेल 11-11 गुंठ्याचे, तर आम्ही सध्या हा प्लॉट ओपन केलेला आहे त्यासाठी. आणि अतिशय एक्सप्रेस हायवेला टच आहे. इथे ॲक्च्युली एक सर्व्हिस रोड सँक्शन आहे. सर्व्हिस रोड या साईडला एक सर्व्हिस रोड सँक्शन असल्यामुळे काय आहे की कनेक्टिव्हिटी अतिशय हे चांगली आहे. प्लॉट जो आहे हा एक्झॅक्ट रेक्टँगल प्लॉट आहे, गोमुखी प्लॉट आहे असं मी म्हणेन. त्यामुळे वास्तूच्या दृष्टीने पण चांगला आहे प्लॉट. प्लॉटच्या बद्दल बोलायचं झालं तर. आणि आता तुम्ही जर बघितलं, दुसरं एक तुम्हाला सांगेल याच्यामध्ये की या साईडला ईस्ट आहे, वेस्ट आहे, तर हा वास्तूच्या दृष्टीने दुसऱ्या गोष्टीने पण चांगला आहे की आपल्या साऊथ साईडला या साईडला हेवी म्हणजे तुमचं डोंगर असल्यामुळे साऊथ तुमची हेवी होते. वास्तूच्या दृष्टीने अतिशय उत्तम प्लॉट आहे आणि असे प्लॉट क्वचित मिळतात जे की रोड टच आहेत, वास्तू कंप्लायन्स पण सगळ्यामध्ये ते फिट बसतात. इथून तुमचं पवना डॅम जवळ आहे, इथून तुमचं पुणे जवळ आहे, इथून मुंबई जवळ आहे. मुंबईसाठी जायचं असेल तर हार्डली पाऊण तासामध्ये तुम्ही पनवेलमध्ये पोहोचाल, अर्धा तासामध्ये तुम्ही पुण्यामध्ये पोहोचाल. इथून तुमचा वारीवना इथून जवळ आहे. त्यामुळे जो स्क्रीनवरती नंबर जो आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि लवकरात लवकर बुक करा, कारण असे प्लॉट आहेत ना, मी तुम्हाला सांगेल हार्डली 2-3 महिन्यामध्ये असे प्लॉट लगेच सेल आउट होतात, कारण रोड टच प्लॉट मिळणं अतिशय मुश्किल आहे आजच्या तारखेला. आणि हा जो प्लॉट आपण देतो आहोत हा एक्सप्रेस हायवे टच आहे, ठीक आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी अतिशय उत्तम आहे याची.
आणि जरी आत्ता क्लायंट आले आणि इमिजिएट बुकिंगसाठी तर काय रेट होईल?
साधारण आपण डिपेंड करतं की तुमचं पेमेंट शेड्यूल कसं आहे, पण रफ आयडिया जर द्यायची झाली तर मी सांगेल की हा तुम्हाला साधारण 1.2 1.5 CR for 40 आरसाठी बसेल. कारण तुम्ही जर बघितलं 2 गुंठ्याचा प्लॉट तुम्ही 64 लाखाला वारीवनात घेणार का अर्धा एकर तुम्ही इथं घेणार, हा डिसिजन तुमचा आहे. मोठा प्लॉट मिळेल, अर्धा एकर म्हणजे जवळजवळ 20 गुंठ्याचा प्लॉट होतो. त्याच रेटमध्ये तुम्ही 2 गुंठे प्लॉट घेणार इथून 1.5-2 किलोमीटर पुढे जाऊन का 20 गुंठे प्लॉट घेणार, हे डिसिजन तुमचं आहे.
आणि डेव्हलपमेंट काय काय भेटणार?
इथे तुम्हाला सी रोड टच प्लॉट आहे. डेव्हलपमेंट जर तुम्हाला तर पूर्ण टेबल लँड तुम्हाला मिळेल. वॉटर कनेक्शन आहे इथे, इलेक्ट्रिसिटी आहे इथे आणि तुम्हाला म्हणजे ज्या डेव्हलपमेंट जनरल प्लॉटमध्ये मिळतात त्या सर्व डेव्हलपमेंट तुम्हाला इथे मिळते.
आणि एक्झॅक्टली जरी वाकडमधून, हिंजवडी वाकडपासून किती लांब असेल ही?
वाकडपासून मी म्हणेल तुम्हाला इथपर्यंत पोहोचायला साधारण 25 मिनिटं लागतील आणि डिस्टन्स मी तुम्हाला सांगेल साधारण हे जे डिस्टन्स 35 किलोमीटरच्या आसपास आहे. 30, 35, 35 किलोमीटर, 30 किलोमीटर.
आणि फ्युचर प्रॉस्पेक्ट काय आहे इकडे? काय रेट होऊ शकते 5 वर्षानंतर?
सी, मी जसं सांगितलं, जर वारीवना 3000 रुपयांनी ते त्यांचा प्लॉट पर स्क्वेअर फीट विकू शकतात, तर तुम्ही इथे अंदाज लावू शकता की फ्युचर काय असेल याचं. इथून तुमचं पवना डॅम जवळ आहे, कामशेत एकदम जवळ आहे. हार्डली मी म्हणेल 10 मिनिटामध्ये तुम्ही कामशेतला पोहोचू शकता. वारीवना इथून हार्डली 5 ते 10 मिनिटावरती आहे. सो तुम्ही तो अंदाज लावू शकता किंवा तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा. मी तुम्हाला आमच्या ऑफिसला व्हिजिट करा, आपण पुढचं डिस्कशन तिथे करू शकतो. बघू शकता तुम्ही, रोड टच बहुमुखी प्लॉट आहे, फ्लॅट प्लॉट आहे, दक्षिणेला डोंगर आहे, त्यामुळे हेवी आहे.
आणि जरी पूर्ण घ्यायचे असेल 10 एकर, 12 एकर, तर काय रेट आहे?
नंबरवरती कॉल करा, त्याच्यावरती मी स्क्रीनवरती सांगू शकत नाही. फोनवरती कॉल करा, व्हिजिट करा आमच्या ऑफिसला.
आणि मिनिमम 11 गुंठे तुम्ही देणार?
मिनिमम 11 गुंठे घेणार.
आणि 7/12ची जबाबदारी पण घेणार?
येस, 7/12 मिळेल.
काय काय डॉक्युमेंट भेट क्लायंटला देणार?
7/12 मिळेल तुम्हाला. इथे खरेदी खत करून मिळेल तुम्हाला. त्याच्याबरोबर पॉवर ऑफ अटर्नी पाहिजे असेल तर पॉवर ऑफ अटर्नी मिळेल, ताबे पावती मिळेल, हमीपत्र पण मिळेल. जे डॉक्युमेंट तुमचे ॲडव्होकेट सांगतील किंवा आमचा ॲडव्होकेट, जे आम्ही मागच्या 12-13 वर्षापासून प्रॉपर जे डॉक्युमेंट करतो तेच डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला देऊ. 7/12ला नाव सुद्धा येईल जर तुम्ही 11 गुंठ्याचा प्लॉट बुक केला तर.
आणि सगळे फेरफार, 7/12 प्रॉपर?
येस.
आणि ओके, आणि इंडिव्हिज्युअल इलेक्ट्रिसिटी कनेक्शन पण?
हां, मिळेल ना. तुम्ही बघू शकता, लाईट कनेक्शन जवळ आहे, त्यामुळे इंडिव्हिज्युअल इलेक्ट्रिसिटी कनेक्शन द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही मला.
आणि नवीन टोल नाका येतोय, तिथून किती लांब असेल?
आता नवीन टोल नाक्यापासून जसं मगाशी सांगितलं की 2 किलोमीटर, 2-2.5 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर नाही, 2 किलोमीटर मॅक्सिमम. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा.
किंवा NA plotting करायचं असेल किंवा छोटे छोटे प्लॉट जरी घ्यायचे असेल 11-11 गुंठ्याचे, तर आम्ही सध्या हा प्लॉट ओपन केलेला आहे त्यासाठी. आणि अतिशय एक्सप्रेस हायवेला टच आहे. इथे ॲक्च्युली एक सर्व्हिस रोड सँक्शन आहे. सर्व्हिस रोड या साईडला एक सर्व्हिस रोड सँक्शन असल्यामुळे काय आहे की कनेक्टिव्हिटी अतिशय म्हणजे चांगली आहे. प्लॉट जो आहे हा एक्झॅक्ट रेक्टँगल प्लॉट आहे, गोमुखी प्लॉट आहे असं मी म्हणेन. त्यामुळे वास्तूच्या दृष्टीने पण चांगला आहे प्लॉट. प्लॉटच्या बद्दल बोलायचं झालं तर. आणि आता तुम्ही जर बघितलं, दुसरं एक तुम्हाला सांगेल याच्यामध्ये की या साईडला ईस्ट आहे, वेस्ट आहे, तर हा वास्तूच्या दृष्टीने दुसऱ्या गोष्टीने पण चांगला आहे की आपल्या साऊथ साईडला या साईडला हेवी म्हणजे तुमचं डोंगर असल्यामुळे साऊथ तुमची हेवी होते. वास्तूच्या दृष्टीने अतिशय उत्तम प्लॉट आहे आणि असे प्लॉट क्वचित मिळतात जे की रोड टच आहे, वास्तू कंप्लायन्स पण सगळ्यामध्ये ते फिट बसतात. इथून तुमचं पवना डॅम जवळ आहे, इथून तुमचं पुणे जवळ आहे, इथून मुंबई जवळ आहे. मुंबईसाठी जायचं असेल तर हार्डली पाऊण तासामध्ये तुम्ही पनवेलमध्ये पोहोचाल, अर्धा तासामध्ये तुम्ही पुण्यामध्ये पोहोचाल. इथून तुमचा वारीवना इथून जवळ आहे. त्यामुळे जो स्क्रीनवरती नंबर जो आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि लवकरात लवकर बुक करा, कारण असे प्लॉट आहेत ना, मी तुम्हाला सांगेल हार्डली 2-3 महिन्यामध्ये असे प्लॉट लगेच सेल आउट होतात, कारण रोड टच प्लॉट मिळणं अतिशय मुश्किल आहे आजच्या तारखेला. आणि हा जो प्लॉट आपण देतो आहोत हा एक्सप्रेस हायवे टच आहे, ठीक आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी अतिशय उत्तम आहे याची.
आणि जरी आत्ता क्लायंट आले आणि इमिजिएट बुकिंगसाठी तर काय रेट होईल?
साधारण आपण डिपेंड करतं की तुमचं पेमेंट शेड्यूल कसं आहे, पण रफ आयडिया जर द्यायची झाली तर मी सांगेल की हा तुम्हाला साधारण 1.2 1.5 CR for 40 आरसाठी बसेल. कारण तुम्ही जर बघितलं 2 गुंठ्याचा प्लॉट तुम्ही 64 लाखाला वारीवनात घेणार का अर्धा एकर तुम्ही इथं घेणार, हा डिसिजन तुमचा आहे. मोठा प्लॉट मिळेल, अर्धा एकर म्हणजे जवळजवळ 20 गुंठ्याचा प्लॉट होतो. त्याच रेटमध्ये तुम्ही 2 गुंठे प्लॉट घेणार इथून 1.5-2 किलोमीटर पुढे जाऊन का 20 गुंठे प्लॉट घेणार, हे डिसिजन तुमचं आहे.
आणि डेव्हलपमेंट काय काय भेटणार?
इथे तुम्हाला रोड टच प्लॉट आहे, डेव्हलपमेंट जर तुम्हाला तर पूर्ण टेबल लँड तुम्हाला मिळेल, वॉटर कनेक्शन आहे इथे, इलेक्ट्रिसिटी आहे इथे, आणि तुम्हाला म्हणजे ज्या डेव्हलपमेंट जनरल प्लॉटमध्ये मिळतात त्या सर्व डेव्हलपमेंट तुम्हाला इथे मिळते.
आणि एक्झॅक्टली जरी वाकडमधून, हिंजवडी वाकडपासून किती लांब असेल ही?
वाकडपासून मी म्हणेल तुम्हाला इथपर्यंत पोहोचायला साधारण 25 मिनिटं लागतील आणि डिस्टन्स मी तुम्हाला सांगेल साधारण हे डिस्टन्स 35 किलोमीटरच्या आसपास आहे, 30-35 किलोमीटर, 30 किलोमीटर आसपास.
आणि फ्युचर प्रॉस्पेक्ट काय आहे इकडे, काय रेट होऊ शकते 5 वर्षानंतर?
सी, मी जसं सांगितलं, जर वारीवना 3000 रुपयांनी ते त्यांचा प्लॉट पर स्क्वेअर फीट विकू शकतात, तर तुम्ही इथे अंदाज लावू शकता की फ्युचर काय असेल याचं. इथून तुमचं पवना डॅम जवळ आहे, कामशेत एकदम जवळ आहे. हार्डली मी म्हणेल 10 मिनिटामध्ये तुम्ही कामशेतला पोहोचू शकता. वारीवना इथून हार्डली 5 ते 10 मिनिटावरती आहे. सो तुम्ही तो अंदाज लावू शकता किंवा तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा, मी तुम्हाला आमच्या ऑफिसला व्हिजिट करा, आपण पुढचं डिस्कशन तिथे करू शकतो. बघू शकता तुम्ही, रोड टच बहुमुखी प्लॉट आहे, फ्लॅट प्लॉट आहे, दक्षिणेला डोंगर आहे, त्यामुळे हेवी आहे.
आणि जरी पूर्ण घ्यायचे असेल 10 एकर, 12 एकर, तर काय रेट आहे?
नंबरवरती कॉल करा, त्याच्यावरती मी स्क्रीनवरती सांगू शकत नाही. फोनवरती कॉल करा, व्हिजिट करा आमच्या ऑफिसला.
आणि मिनिमम 11 गुंठे तुम्ही देणार आणि 7/12ची जबाबदारी पण घेणार?
मिनिमम 11 गुंठे घेणार. येस, 7/12 मिळेल, 7/12 मिळेल तुम्हाला.
काय काय डॉक्युमेंट भेट क्लायंटला देणार?
इथे खरेदी खत करून मिळेल तुम्हाला. त्याच्याबरोबर पॉवर ऑफ अटर्नी पाहिजे असेल तर पॉवर ऑफ अटर्नी मिळेल, ताबे पावती मिळेल, हमीपत्र पण मिळेल. जे डॉक्युमेंट तुमचे ॲडव्होकेट सांगतील किंवा आमचा ॲडव्होकेट, जे आम्ही मागच्या 12-13 वर्षापासून प्रॉपर जे डॉक्युमेंट करतो तेच डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला देऊ. 7/12ला नाव सुद्धा येईल जर तुम्ही 11 गुंठ्याचा प्लॉट बुक केला तर.
आणि सगळे फेरफार 7/12 प्रॉपर?
येस.
आणि ओके, आणि इंडिव्हिज्युअल इलेक्ट्रिसिटी कनेक्शन पण?
हां, मिळेल ना. तुम्ही बघू शकता, लाईट कनेक्शन जवळ आहे, त्यामुळे इंडिव्हिज्युअल इलेक्ट्रिसिटी कनेक्शन द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही मला.
आणि नवीन टोल नाका येतोय, तिथून किती लांब असेल?
आता नवीन टोल नाक्यापासून जसं मगाशी सांगितलं की 2 किलोमीटरच्या, 2-2.5 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर नाही, 2 किलोमीटर मॅक्सिमम पकडा. तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा.